rajthackeray, उद्धव ठाकरेंसह शरद पवारही पाच जुलैच्या मुंबईतील मोर्चात सामील होणार. सुप्रिया सुळेंनी दिली महत्त्वाची माहिती. हिंदीच्या मुद्द्यावरून मुंबईत पाच जुलै रोजी मोर्चा काढण्यात येणार आहे. मनसे प्रमुख राज ठाकरे आणि शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे एकत्रित मोर्चा काढणार आहेत. ठाकरे बंधूंच्या या मोर्चाला आता राज्यातील विविध राजकीय नेत्यांसह कलाकार, साहित्यिक, तज्ज्ञांचा पाठिंबा मिळतो आहे. राष्ट्रवादी शरद पवारांच्या पक्षाने देखील पाच जुलैच्या मोर्चाला पाठिंबा दिला आहे. त्यामुळे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यासह शरद पवार हे देखील मोर्चात सामील होणार आहेत का, असा सवाल उपस्थित होतो आहे. त्यासोबतच राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. मराठी भाषेबाबत खूप गांभीर्याने घेण्याचा विषय आहे. मी देखील एस एस सी बोर्डाद्वारे शिक्षण घेतलं आहे. एस एस सी बोर्ड एक उत्तम बोर्ड आहे, देशाकरता चांगलं नाव आहे, मात्र तरी त्यात बदल लादले जात आहेत, असंही सुप्रिया सुळे यांनी म्हटलेलं आहे. तसेच हिंदीच्या मुद्द्यावरून मुंबईत होणाऱ्या पाच जुलैच्या मोर्चाला आमच्या पक्षानं पाठिंबा दिला आहे. पूर्ण ताकदीनं आमचा पक्ष या मोर्चात सहभागी होणार असल्याचं सुप्रिया सुळे यांनी म्हटलेलं आहे. तसेच शरद पवार सहभागी होणार की नाही ते आज उद्यापर्यंत कळेल, अजून वेळ आहे, अशी माहिती सुप्रिया सुळे यांनी दिलेली आहे. जयंत पाटील यांनी याबाबत सविस्तर माहिती देतील असंही सुप्रिया सुळे यांनी म्हटलेलं आहे.
तुमचं काय मत आहे याचं?
नाही नाही हा एक आमच्या सगळ्यांसाठी एक अतिशय महत्वाचा आणि सामाजिक प्रश्न आहे. हा काही राजकीय विषयच नाहीये. भाषा, शिक्षण हे विषय खूप गांभीर्याने घ्यायचे असतात आणि त्यातले जे तज्ज्ञ आहेत त्या तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेऊन आपण पुढे गेलं पाहिजे. लहान मुलांनी अनेक वर्ष ज्या म्हणजे आता तुम्ही कशात शिकला मला माहिती नाही, पण मी एस एस सी आहे आणि एस एस सी बोर्ड हा एक अत्यंत उत्तम बोर्ड देशातलं म्हणून ओळखलं जातं आणि त्याच्यात एवढे मोठे बदल करून ज्या पद्धतीने लादल्या जात आहेत गोष्टी ज्या दुसऱ्या कुठलंच राज्य करत नाही, मग दुसरी राज्य करत नाही, मग महाराष्ट्रात का एवढ्या आग्रहाची भूमिका घेते हे मला समजत नाही. आम्हाला कुठल्याही बदल, शिक्षणात बदल होत असतात हे आपल्याला सगळ्यांनाच समजतं, पण ते करत असताना तज्ज्ञांचं मार्गदर्शन करून कोणाला तरी खुश करण्यासाठी आपल्या मुलांचं फ्युचर आपण नाही ना.
ताई, तुमच्या तुमच्या
ताई, मोर्चामध्ये
ताई,
पक्षाचे कोण कोण नेते या मोर्चात सहभागी
ताई
तुम्ही सहभागी होणार आहे, तुम्ही सहभागी होणार
होणार आहे? तुम्ही
मान्य
आहे.
सहभागी होणार आहे का?
माननीय जयंत पाटील या सगळ्याची माहिती देतील, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पूर्ण ताकदीने या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे. माणुसकीच्या नात्याने शिक्षण हा आमच्यासाठी अतिशय गंभीर विषय आहे याच्यासाठी.
तुम्ही
ताई
महाविकास
तुम्ही स्वतः तुम्ही स्वतः सहभागी होणार आहे का?
ताई या मोर्चाच्या
पवार साहेब स्वतः सहभागी होणार आहे का या मोर्चात?
मला आज उद्यामध्ये ते सगळं कळेल. पाच तारखेला आहे ना, हा मग आज उद्यामध्ये ठरेल सगळं.
ताई ताई मोर्चाच्या निमित्ताने हे दोन्ही बंधू.
ठाकरे बंधू ठाकरे बंधू एकत्र ठाकरे बंधू एकत्र दिसतात आहे. कार्यकर्त्यांची, नागपूरच्या कार्यकर्त्यांची भावना आहे की पवार कुटुंब सुद्धा एकत्र दिसलं पाहिजे. अनेक युवा कार्यकर्ते सातत्याने बोलून दाखवत असतात.
हो ठीक आहे. बघा भावना, हे बघा आम्ही लोकप्रतिनिधी आहोत, त्याच्यामुळे आमच्या सगळ्याच लोकांच्या भावना त्यांच्या इच्छा या सगळ्या नेहमी ऐकून घ्यायचं हीच तर कुठल्याही लोकप्रतिनिधीची ही ताकद असते. त्याच्यामुळे त्या सगळ्या भावना या आम्ही ऐकून घेतच असतो.
एक प्रश्न एक प्रश्न असा आहे, महाविकास आघाडी सरकार असताना निर्णय झाला, सुखदेव थोरात असतील, माशेलकर असतील यांच्या समितीने हा निर्णय दिला, त्यामुळे हिंदी भाषा ही घेण्यात आली असं देवेंद्र फडणवीसांचं म्हणणं आहे. तुमचं सरकार असताना हा निर्णय झाला, मग आता विरोध का करताय असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही नाही, समितीने निर्णय घेतलाय, आम्ही नाही घेतलेला. समिती कोण आहे? अनेक सरकार असतात. मी विनम्रपणे देवेंद्रजींना सांगू इच्छिते, त्यांना माझ्यापेक्षा प्रशासनाच्या सत्तेमध्ये जास्त अनुभव आहे, माझ्या वैयक्तिक पेक्षा, जरी मी काँग्रेस विचारधारेत असले तरी. त्याच्यामुळे त्यांना एवढंच नक्की माहिती की या समित्या कशासाठी असतात, त्या निर्णय प्रक्रियेसाठी नसतात, त्या रेकमेंडेशन असतात. रेकमेंडेशन अँड ऍक्शन में बहुत बडी अंतर. त्यामुळे तज्ज्ञ हे प्रत्येक राज्याला, प्रत्येक देशातल्या देखा. आता मी स्वतः इन्कम टॅक्सचं बिल करते, त्या कमिटीवर मी आहे. वन नेशन वन इलेक्शनच्या कमिटीवर आम्ही आम्ही सरकारला रेकमेंडेशन करतो. आता त्या बिलाची अंमलबजावणी आम्ही म्हणतोय तसं करायचं नाही, करायचं का नाही हा फायनल निर्णय निर्मलाजी करणार ना, आम्ही नाही करणार. म्हणून त्या मंत्री आहेत आणि आम्ही कमिटी आहोत.
Bureau report, S B N Marathi.